सोलापुरातील होम मैदान परिसरातील सेल्फी पॉइंट जवळ दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास एका तरुणावर कुऱ्हाडीने जीवघेणा हल्ला करण्यात आला होता. या प्रकरणी सदर बझार पोलीस ठाण्यात नऊ जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शमानगर, मोदीखाना, सोलापूर येथील रहिवाशी वसीम इकबाल शेख, वय वर्ष अठरा, यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास होम मैदानाजवळील सेल्फी पॉइंट परिसरात ते थांबले असताना आरोपी शुकूर शेख, फरहान शेख, अमन शेख, मोईन शेख, सोहेल शेख, जोहर शेख आणि इतर तीन ते चार जणांनी त्यांच्यावर हल्ला केला. आरोपींनी "तू हमारे गल्ली में क्यों आता है? हमारे गल्ली में क्या लड़कियों को छेड़ता है क्या? और वहां पे बेवजह क्यों घूमते हो?" असे म्हणत वसीम यांना शिवीगाळ करून मारहाण करू लागले. या भांडणात वसीम याचा मित्र अरसलाम शेख मध्यस्थी करण्यासाठी आला असता सोहेल शेख याने त्याच्या पल्सर मोटरसायकल एम एच तेरा डी बी अकरा एकोणनव्वद मधून कुऱ्हाडीसारखे हत्यार काढले. "मैं आज तुझे खत्म ही करता हूँ" असे म्हणत त्याने वसीम याच्या डोक्यावर वार करण्याचा प्रयत्न केला. वसीम मागे सरकल्याने त्यांना वार लागला नाही. मात्र अरसलाम शेख यांनी हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला असता आरोपींनी "तू बीच में क्यों आ रहा है? मैं आज तुझे खत्म ही करता हूँ" असे म्हणत त्याच हत्याराने अरसलाम याच्या डोक्यावर डाव्या बाजूस कानाच्या वर जोरदार वार केला. यामुळे अरसलाम यांना गंभीर जखम झाली. या घटनेनंतर वसीम शेख यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. पोलिसांनी शुकूर शेख, फरहान शेख, अमन शेख, मोईन शेख, सोहेल शेख, जोहर शेख आणि इतर तीन ते चार अज्ञात व्यक्तीविरुद्ध बी एन एस कलम एकशे नऊ, एकशे अठरा ऑब्लिक एक, एकशे एकोणनव्वद ऑब्लिक दोन, एकशे एकोणनव्वद ऑब्लिक आठ, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे बावन्न प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कुलकर्णी हे करत आहेत.